अंमली पदार्थांची नियमित तपासणी करावी, जिल्हाधिकारी आशिष येरेकर. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अंमली पदार्थांचे सेवन हे युवकांमधील भीषण समस्या आहे. यावर वेळीच आळा घालणे आवश्यक आहे. प्रामुख्याने अल्पवयीन मुले अंमली पदार्थांच्या आहारी जाऊ नये यासाठी यंत्रणांनी विक्री होत असलेली ठिकाणे शोधून अंमली पदार्थांची नियमित तपासणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात अंमली पदार्थांच्या अनुषंगाने बैठक पार पडली. जिल्हाधिकारी श्री येरेकर यांनी प्रामुख्याने शाळा परिसरात अंमली पदार्थांची विक्री होऊ नये यासाठी विशेष खबरदारी घेण्यात यावी. या परिसरात गांजा, MD drug विक्रीवर लक्ष ठेवण्यात यावे अशी सूचना केली. मेडिकलमधील औषधांची नियमित तपासणी करावी. प्रतिबंध असलेली औषधे विक्री होऊ नये यासाठी कारवाई करावी. बंद असलेल्या कारखान्यांमध्ये ड्रग तयार केला जात नसल्याची या ठिकाणी भेट देऊन खातरजमा करावी. गांजा आणि ड्रग विक्री होत असलेली ठिकाणे शोधून या ठिकाणी कारवाई करण्यात यावी. तसेच अंमली पदार्थ सेवन केलेले रुग्णालयात दाखल होत असल्याने रुग्णालयांना सूचना देण्यात याव्यात. व्यसनमुक्ती केंद्रांमध्ये अंमली पदार्थ सेवन करणाऱ्यांनी संपर्क केला असल्यास त्यांची माहिती घेण्यात यावी. व्यसनमुक्तीसाठी केंद्राच्या मदतीने कार्यशाळा आयोजित करून जनजागृती करावी. यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन वर्ग ठेवण्यात यावे. तसेच युवकांमध्ये जनजागृती होण्यासाठी शपथ घेण्याचे कार्यक्रम घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी श्री येरेकर यांनी केले. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.